काय झालं माझ्या बाळाला? आईनं विचारलं. मला बोलावलंस बोलावलंस का तू? मी तिला वा
मी पण रंगवू का? नको, तू अजून लहान आहेस.
वाटेत त्याला एक ट्रक भेटला. त्यानं ट्रकला विचारलं, मी तुझं चाक झालो तर चालेल? ट्रक म्हणाला, चालेल की. नीतू माझा भाऊ आणि मितू माझी बहीण आहे. अरे पहा, माझे दोन आजी आजोबा आले. माझे आईला दोन बहिणी तीन बहिणी आहेत. तू माझा दादा उद्या भेटूया.
थंडी आता जोर येऊ लागली होती. मग एका पक्ष्यानं आपल्यासाठी घरटं बांधायचं ठरवलं. मग त्यानं छोट्या छोट्या काड्या गो काड्या गोळा करायला सुरुवात केली. त्यानं अगदी नीट घरटं बांधायला सुरुवात.
ग्लेसा मावशी, बघा तिचा गणवेश धुते. उद्या ती तो दवाखान्यात घालून जाणार. मला आईला मिठी मारायची आहे. मला झोपायचं आहे. कोकिळा गातो कुहू कुहू, चिमण्या करतात चिव चिव, कबूतर बोलतय कुटर कुटर कू, पोपट करतो मिठू मिठू. एक होता उंट, खूप खूप मोठा उंट. त्याच्या पाठीवर दोन कुबट होते. भला मोठा आकार असल्यामुळे तो नेहमी एकटीच असायचा. सगळ्यांपासून वेगळा भटकून राहायचा.
राणी पळतच वासराजवळ आली. वासराचा रंग काळा होता. आई पण राणीजवळ आली. ती कपिलेला गूळ खाऊ घालू लागली.
तेवढ्यात त्याची नजर एका मेणबत्तीवर पडली. तो लगेच त्या दिशेने गेला. तिथे पुष्कळ किडे उडत होते. तिथं बेडकाला मस्त मेजवानी मिळाली.
ठीक आहे, पण तू ही गोष्ट कोणाला सांगू नकोस, नाही तर सगळ्यांना वाटेल की राजा घाणेरडा आहे. सिंहाने त्याला विनंती केली.
एकदा पावसात बबो मै म्हशीची शिंग भिजली. वारा वाहू लागला तेव्हा तिच्या ओल्या शिंगावर
धूळ आणि माती जमली, पण बबननं शिंग
लावायने
लावाने चुली पेटवली. नंतर त्या त्यावर कढई ठेवली. कढईत भजी.
पण थोड्या वेळानं कोकरू त्यांच्याबरोबर खेळू लागलं. पाण्यात हे बुडबुडे कसे तयार झाले असतील बरं? त्याला खूप कुतूहल वाटत होतं. त्यानं बाबांना विचारलं, पण बाबांनी त्याबद्दल काहीच सांगितलं नाही.
अनुला आपले मोजे फार आवडतात, कारण मोजे घालून पायाचे रंग बदलता येतात ना. लाल पाय हवे असतील तर लाल मोजे घालायचे, निळे पाय हवे असतील तर निळे मोजे घालायचे. रंगीबेरंगी पाय आहेत मग रंगीबेरंगी मोजे घालायचे. मोजे कधीच कशाला नाही म्हणत नाहीत.
मी आता मोठा मुलगा झालोय. मला चित्र काढाय काढता येतात आणि खूप गोष्टी तयार करता येतात. मी आईचं चित्र काढतो, ती शांत बसते. मी बहिणीचं चित्र काढतो, ती मुळीच एका जागी ब बसत नाही.
असे खूप दिवस लोटले. आता ती अंड्यातून पिल्लं बाहेर यायची आतुरतेने वाट बघू बघत होती.
एवढ्यात तिला खूप भूक लागली. मग तिनं गवताखाली ती अंडी झाकली. आता खाणं शोधायला बाहेर
ध क बे ते ड बे ल ज.
भेटायला तुम्ही माझे घर घरी जाऊन या, लवकर या. पाणीपुरीच्या दुकानावर मदनने दोन डिश पाणीपुरी द्यायला सांगितले. पाणीपुरीवाला दुसऱ्या लोकांना खाऊ घालत होता. जमाल खाणाऱ्या लोकांकडे पाहू लागला. जमालचे पण पाणीपुरीचे खाण्यासाठी उतावीळ झाले होते. त्याला सुंठ घातलेली पाणी चाटण्याची इच्छा झाली होती.
पण मला परत खाली उतरता येत नाही. मला खुर्चीवर चढता येतं, पण मला परत खाली उतरता येत नाही. मी खुर्चीवर चढतो आणि तिथून मला टेबलावर.
बोलणार नाही फार, डोलणार नाही फार, खेळते कमी पण गोष्टी रचण्यात हुशार. नाही तळ्यात पोहत, नाही आमराईत फिरत, नाही शेंगा सोलत, नाही बाजारात फिरत.
हत्ती आहे जाडा, वाटेत मोठा आणि रे वाटेत मोठा व नाही वाटेत मोठा रेडा. मनूची आई बाबानं त्याला छान लाल रेनकोट आणला. आई आई घा हा घालू का मी आता? मनून विचारलं. आता नको सोन्या, आलाच आहे पावसाळा. पण आता तरी आभाळात एकही ढग नाही काळा. सोमवारी भरपूर ऊन पडलं होतं. आई, आज पडेल का ग पाऊस? मनून विचारलं. नाही मनू, आज नाही. आज जर घातलायस रेनकोट तर दिसशील तू अगदी वेडपट, आई म्हणाली.